नमस्कार, मी गौरव आयवळे, भारतीय युवा पॅन्थर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही बारामती शहरातील विकास कामापैकी एक गरुडबाग ह्या विकास कामाच्या पाहणी केली आणि त्याची व्हिडिओ मी टाकलीच आहे आता. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, गरुडबाग पाहिल्यानंतर नागरिकांच्या भावना होतात की विकास झाला, एवढे विकास काम बारामती चालू आहेत. त्याच बारामतीच्या विकास कामाचा जो म्हणजे फक्त कॅनलमध्ये आणि आमराईमध्ये फक्त कॅनल कॅनल ओलांडला की विकास कामाची परिस्थिती खरी काय आणि कॅनलच्या ह्या बाजूची परिस्थिती काय हे दिसतं. हे या विकास कामातील दरी आहे, म्हणजे दलित वस्तीची आणि इतर विकास कामांची. ही जी कॅनलच्या बाजूला जे सुशोभीकरण केलं त्या पैशांमध्ये जर दलित वस्तीच्या सुधारणांमध्ये तेवढा खर्च केला असता तर आज दलित वस्तीची सुधारणा होऊन एका चांगल्या वस्तीकडे त्या लोकांची वाटचाल झाली असती. नागरिकांचं बारामतीमध्ये हे गरुडबाग बांधत असताना त्यामध्ये जे गाळे काढले या गाड्यांची किंमत लाखो रुपयांमध्ये त्याचा निलाव झाला. त्यामध्ये गरीब पथविक्रेत्यांना कुठेही संधी मिळालेली नाही. त्याचं कारण असं की जर गरिबांचं जीवनमान उंचवायचं असेल तर त्याची आर्थिक बाजू सक्षम झाली पाहिजे, परंतु असं होताना या बारामती दिसत नाही. जे गाळे घेतले ते प्रतिष्ठित लोकांनी घेतले, श्रीमंतांनी घेतले आणि त्याच बाजूला इतर दलित वस्तीतील जी लोक आहेत ह्याच्यामध्ये वंचित राहिलेत. आणि आपण याच्या पुढची बाजू जो विकासाची बाजू सर्वांनी पाहिली की रेल्वे स्टेशन पाहिलं, आज गरुडबाग आणि त्याचबरोबर आम्ही पली जी कॅनलच्या पलीकडची बाजू आहे दलित वस्तीची ते पण आम्ही दाखवणार आहे आणि विकासातील दोन बाजू या ठिकाणी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.